नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये मी सध्या आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांची एक थरारक रहस्यकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे चंद्रा. या कथेचा भाग दुसरा. काळा बुरखा पांघरणारी फातिमा बेग ग्रँड हॉटेलातील लिफ्टनं चौथ्या मजल्यावर गेली आणि तिनं आपल्या जवळच्या चावीनं तिथल्या एका खोलीचे दार उघडले. ते दार आतून बंद केल्यानंतर तिने शीळ वाजवण्यास सुरुवात केली आणि ते पाहून अगदी सुधारणावादी माणसालाही आश्चर्य वाटलं होतं. फातिमा बेगम आतल्या बैठकीच्या खोलीत पाऊल टाकताच तिथल्या गालिच्यात पाय अडकल्यामुळे धडपडली आणि त्यावरून तिने जी शिवी हासडली ती कोणाही स्त्रीला शोभण्यासारखी नव्हती. त्यानंतर ती मोठ्याने हसू लागली. तिचं ते खिदळणं स्त्री दाक्षिण्याचा खंबीर पुरस्कर्त्यालाही आवडलं नसतं. पण तिचे ते धडपडणे आणि हसणे खिदळणे पाहण्यास त्या ठिकाणी फक्त एक शुभ्र केसांचा माणूस हजर होता. त्या वयस्क माणसाचा चेहरा भरदार होता. त्याच्या नाकावर अडबात चष्मा होता. तो तिथल्या आराम खुर्चीवर एक पुस्तक मांडीवर घेऊन बसला होता. त्यानं त्या बेगमेने आत प्रवेश करताच मान उचलून हलवली आणि तो हसला. त्यानं आपल्या हातामध्ये पुस्तकात वाचलेल्या पानावर निशाणी ठेवून ते बंद केले आणि विचारले, सर्व ठीक झाले का? अगदी सुरळीत, बेगम म्हणाली. नंतर बेगमने आपल्या डोक्यावरील पडदा मागे फेकला आणि त्या काळ्या झगाची बटणं काढून समाधानाचा सुस्कारा सोडत तो बाजूच्या कोचावर ठेवला. तो मुसलमानी जागा दूर होताच बेगमचे एका उंच आणि अडबाज पेहराव करणाऱ्या पुरुषात रूपांतर झाले होते. त्याचे डोळे निळे आणि मोत्यासारखे सुंदर दात हसत होते. गोलंदाज, तू भलताच धोका पत्करला होतास हा? तो वृद्ध त्याच्याकडे पाहत म्हणाला आणि गोलंदाज हसला. मी दुपारी भोजन केले होते, पण फातिमा बेगमला धूम्रपान करण्यास मनाई होती, तो हसून म्हणाला. गिरीश बाबू, मी असल्या क्षुल्लक गोष्टींची नोंद माझ्या डायरीत करण्याचं सोडून दिलंय. तसल्या गोष्टी हा माझ्या अत्याचारी जीवनाचा नेहमीचा भाग झालाय. तरी तू वाजवीपेक्षा जास्त धोका पत्करता कामा नये. ते पत्र पाठवायला नको होतं असंच ना? गोलंदाज हसून म्हणाला. गिरीश बाबू, तसं करणं अत्यावश्यक होतं. मी जर ते पाठवले नसते तर माझ्या आजवरच्या लौकिकाला धक्का बसला असता. गोलंदाज आधी आपली निशाणी पाठवतो आणि नंतर प्रहार करतो असं आतापर्यंत घडलंय आणि ते पुढेही घडत राहील. गोलंदाजानं नाकातोंडातून सिगरेटचा धूर बाहेर काढत खिडकीतून दिसणाऱ्या निळ्या आकाशाकडे पाहिले आणि तो पुढे म्हणाला, गिरीश बाबू, ती निशाणी म्हणजे जुन्या काळाची आठवण आहे. त्या काळात गोलंदाज कायद्याला मुळीच भीत नव्हता. गोलंदाजाचा स्वतःचा एक वेगळा कायदा होता.
ती निशाणी म्हणजे युद्ध, अचानक मृत्यू आणि अनेक प्रकारच्या धोक्यांची सूचना. त्या निशाणीसाठी आमच्यापैकी काही लढले आणि जगले आणि त्या निशाणीसाठीच आमच्यातील एकानं प्राणाचं बलिदानही केलेलं आहे. तो काळ असा होता की धीरेनसारख्या एखाद्याला ती निशाणी मिळाली की त्यानं आपला कारभार आटोपलाय असं समजायला हवं होतं. आणि आता आपण ती कामगिरी हातात घेतली आहे आणि ती जरी फार काळ टिकणारी नसली तरी मला माझ्या पूर्वीच्या लौकिकाला साजेसच असं वागावे लागेल. गोलंदाज हसला. त्याचं ते हास्य त्या खोलीतील सूर्यप्रकाशात तलवारीच्या पात्याप्रमाणे चकाकले होते. गिरीश बाबू म्हणून मी ते पत्र पाठवले होते. त्या पत्रामुळे आपलं काम थोडं कठीण बनलं होतं, पण त्यामुळे आपल्याला आपलं बुद्धिश कौशल्य दाखवण्याची संधी मिळाली होती. आणि काम तर आधी सोपं झालं होतं. मी त्या बुरख्याखाली पिस्तूल दडवलं होतं. तो नेहमीप्रमाणे हसत पोलिसांची चेष्टा करत बाहेर आला. त्यावेळी मी त्याच्या पोटावर गोळी झाडली. नंतर मी मोठ्याने किंकाळी फोडली आणि धावत त्याच्याकडे गेलो. पोलीस माझा शोध करत असताना मी त्याला त्याच्या कृतकर्माबद्दल पश्चाताप करण्यास आणि आपले पाप कबूल करण्यास सांगत होतो. आजूबाजूच्या त्याच्या टोळीतील बरेच बदमाश होते. मला वाटतं पोलिसांनी त्यांच्यापैकी बहुतांना अटक केली आहे. गोलंदाजाने आपल्या खिशातील पिस्तूल काढलं आणि तो साफ करू लागला. तो वृद्ध आता पाठीमागे दोन्ही हात एकमेकात अडकवून खिडकीजवळ उभा होता. तो म्हणाला, आज राजू आणि गजू इथे आले होते. माझी आणि त्यांची भेट झाली नाही, त्याबद्दल मला वाईट वाटते. गोलंदाज म्हणाला, मला तुमचे कोलकात्याचे पोलीस कसे काम करतात ते पाहायचे होते. तुला ती संधी लवकर मिळेल, तो वृद्ध गंभीर स्वरात म्हणाला आणि गोलंदाज हसला. इन्स्पेक्टर मुकेशच्या दोघा जोडीदारांना गोलंदाजाला शोधून काढण्यात अपयश मिळाले यात आश्चर्य नव्हते. राजू आणि गजूनं शहरातील सर्व मोठी हॉटेलं धुंडाळली होती. त्यांनी आपल्या पायांनी अनेक मौल्यवान गालिचे तुडवले होते आणि आपण सेवानिवृत्त झाल्यानंतर आपणाला अशा आरामात राहता येणार नाही या विचारानं त्यांना वाईटही वाटलं होतं. त्यांनी आपले डोळे ठणकू लागेपर्यंत निरनिराळ्या हॉटेलांची रजिस्टर चाळली होती. किती माणसे हॉटेलातच राहतात याची त्यांनी माहिती जमा केली होती, पण त्यांना गोलंदाज आढळला नव्हता. त्यांनी हॉटेलात काम करणाऱ्या शेकडो नोकरांना गोलंदाजाचा फोटो दाखवला होता, पण कोणीही तो ओळखला नव्हता. आणि हॉटेलमध्ये लिफ्ट चालवणाऱ्यांनी त्यांची पाठ फिरताच त्यांना शिव्या दिल्या होत्या. जर त्यांनी मला शोधून काढले तर बरीच बोलाचाली होईल, गोलंदाज पिस्तूल साफ करत म्हणाला. त्याचं ते काम आटोपल्यानंतर त्यानं पिस्तूल खिशात घातलं आणि तो आपला वृद्ध जोडीदार खिडकीजवळ उभा होता तिथे गेला. त्या दोघांना चौथ्या मजल्यावरच्या खिडकीतून दूरवर असलेले कलकत्ता शहर दिसत होते. बहुतेक रस्ते स्त्री पुरुषांनी आणि मुलांनी फुलले होते. निरनिराळ्या प्रकारची वाहनं वेगानं धावत होती. माणसाला जगण्यासाठी किती धावपळ करावी लागते ते त्या खिडकीतून पाहता येत होते.
हे शहर मला अतिशय प्रिय आहे, वृद्ध गिरीश बाबू म्हणाले. भारतात अनेक मोठी शहरं आहेत हे मला माहीत आहे, पण या कलकत्त्याची गोष्ट वेगळी आहे. या ठिकाणी मी माझं आयुष्य घालवलं आहे. गोलंदाज काही बोलला नाही. त्याचं स्वतःचं घर आणि आवडती मुंबई त्या ठिकाणपासून सुमारे हजार मैल दूरवरती. पण आपल्या वृद्ध जोडीदाराला कलकत्त्याबद्दल काय वाटत असावे याची तो स्वतःवरून कल्पना करू शकत होता. ज्याला त्याला आपले गाव प्रिय असते, ते इतरांच्या गावाहून अधिक सुंदर वाटते. आपल्या गावाचे सौंदर्य, सुचिता, वैभव कायम राहावे असे वाटणे स्वाभाविक होते. गोलंदाज, मी तुला बोलवणे पाठवले कारण माझ्यापेक्षा जे अधिक शक्तिमान आहेत अशा काहींना हे शहर आपली जन्मभूमी आहे असं वाटत नाही. त्यांच्या दृष्टीने लुटमार करण्याची ही युद्धभूमी आहे आणि म्हणून एका म्हाताऱ्याला मदत करण्यासाठी मी तुला इतक्या दुरून बोलवले. गिरीश बाबू अचानक वळले आणि त्यांनी गोलंदाजाचे आपादमस्तक निरीक्षण केले. तो हसतमुख, ऐटबाज, निष्काळजी आणि आकर्षक तरुण इतका साहसी असू शकेल असं कोणी ओळखू शकलं नसतं. पण वृद्ध गिरीश बाबूंना माणसांची पारख होती. त्यांनी आपले दोन्ही हात गोलंदाजाच्या भरदार खांद्यावर ठेवले. माझ्या मुला, तू ते काम करू शकशील, ते म्हणाले. या माझ्या आवडत्या शहरामध्ये कायद्याच्या पाशामध्ये न सापडणारे जे बदमाश आणि लफंगे गोळा झाले त्यांना तू नष्ट करू शकशील. आणि जर तू ते तसं करू शकला नाहीस तर ते अशक्य कोटीतील काम आहे असं मी स्वतः समजेन. पण थोडी सावधगिरी मात्र बाळगत जा. काही चांगले करण्याची संधी मिळण्यापूर्वी स्वतःला तुरुंगात अडकून घेऊ नकोस किंवा कोणाच्या गोळीबाराला बळी पडू नकोस. मी तसल्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. तुझ्यापेक्षा धिप्पाड, शक्तिमान आणि शूर लोकांनी तसा प्रयत्न केला आहे. गोलंदाज हसला. तुम्ही म्हणता तसलं कोणी या कलकत्ता शहरात होतं असं जरी घटकाभर मान्य केलं तरी ते माझ्या इतके सुदैवी नव्हते असं तुम्हाला कबूल करावं लागेल, तो म्हणाला. त्याचं मन काही वेगळा विचार करण्यात गढलं होतं. तो काश्मीरमध्ये श्रीनगर येथील खालसा दरबार हॉटेलमध्ये बसला असताना त्याला गिरीश बाबू भेटले होते. आपण तीन आठवडे त्याचा शोध करत हिंदुस्थानभर भटकलो असं ते म्हणाले होते. नंतर त्यांनी आपण तो शोध का करीत होतो ते सांगितले होते. त्या रात्री त्या वृद्धाचे बोलणे आताही त्याला आठवत होते. एक दोन आठवड्यानंतर त्यांनी त्याला गाठले. मला तपशिलात शिरायचं नाही, पण आताही त्याबद्दल विचार करताना अंगावर शहारे येतात. दोन तीन डझन इस्मांना अटक करण्यात आली होती आणि प्रश्न विचारण्यात आले होते. कदाचित त्या ठिकाणी प्रश्न विचारताना काय करण्यात येते तुला माहीत नसेल, पण तरीही त्यातील कोणी आपलं तोंड उघडलं नाही. काहींना सोडून देण्यात आलं, काहींवर खटला भरण्यात आला, पण त्यामुळे मात्र काही साध्य झालं नाही. त्या सर्व बदमाशांना आणि टोळीबाजांना चांगला धडा शिकवणे आवश्यक आहे.
कलकत्त्यामध्ये आता चोरट्या दारूला आणि अंमली पदार्थांना ऊत आलाय. त्या बदमाशांचे ठराविक पुढारी आहेत. त्यांचे रक्षण करणारे ठराविक लबाड राजकारणी आहेत. ते पोलिसांचे सर्व कायदे धाब्यावर बसवतात, कारण पोलिसांना कायद्याने ठरवलेली मर्यादा ओलांडता येत नाही. हे सर्व बदमाश अपराधी आहेत यात काही शंका नाही. खुद्द इन्स्पेक्टर मुकेशने ते मान्य केले आहे. त्यानं मला त्याची सर्व माहिती सांगितली, पण तो त्याचे काही परिपत्य करू शकत नाही. त्यांना जामिनावर सोडण्यात येते, त्यांना खटल्याच्या हव्या त्या तारखा मिळतात आणि शेवटी योग्य पुरावा नाही म्हणून त्यांना सोडून देण्यात येते. मी स्वतः त्यांना कोर्टात हसत बाहेर पडताना बघितलंय. माझ्याजवळ जर पिस्तूल असतं तर मी त्यांना ठार केलं असतं, पण मी वृद्ध आहे. मला तशा प्रकारचं शिक्षण मिळालेलं नाही. तुला ते शिक्षण मिळालंय असं मी मानतो, म्हणून मी तुला शोधत होतो. तू केलेल्या काही गोष्टी मी ऐकल्या आहेत. आता मी तुला प्रत्यक्ष पाहिले आहे. मला वाटतं हे काम तुला आवडल्यासारखे आहे. कदाचित हे काम तुझे अखेरचेही ठरेल, पण ते तुझ्यासारख्या साहसी माणसालाच करता येईल. माझ्याजवळ भरपूर पैसे आहेत आणि ते सर्व खर्च करण्याची माझी तयारी आहे. तुम्हाला मदत होण्यासाठी पैशानं जे काही विकत घेण्यासारखं असेल ते तुम्हाला मिळेल, पण माझा सर्व पैसा तुमच्यासाठी सुरक्षितता विकत घेऊ शकणार नाही. कदाचित तुम्हाला तुरुंगात जावे लागेल, कदाचित तुमचे प्राणही जातील. मला तुमची फसवणूक करायची नाही, पण जर तुम्ही हे काम करू शकला तर ज्यांनी माझ्या मुलाला जबरदस्तीने पळवले आणि त्याचा खून केला त्यांना योग्य शासन मिळेल. माझ्या मुलाच्या आत्म्याला शांती मिळेल. तुम्ही हे काम केले तर मी तुम्हाला एक लाख रुपये देईन, पण तुम्ही ते स्वीकारणार किंवा नाही हे मला याच बैठकीत समजलं पाहिजे. त्यावेळी गोलंदाज हसला होता. मी हे काम तुमच्याकडून एकही पैसा न घेता करायला तयार आहे, कारण ते माझं कामच आहे, तो म्हणाला. आपण कामगिरीवर कधी निघायचं? गिरीश बाबूंचे दोन्ही हात त्याच्या खांद्यावर असताना काश्मीर येथील खालसा दरबार हॉटेलात झालेल्या त्या संभाषणाची त्याला आठवण होत होती. गिरीश बाबूंना वचन दिल्याप्रमाणे त्याने त्यांच्या कामगिरीला सुरुवात केली होती.